सगळ्यांना ग्रुपवर, ज्यांनी वाचला का नाही मला माहीत नाही. आपला टाकळी मियाचा भक्त सिद्धार्थ कणसे नेव्हीमध्ये आपल्या इथंच ना जप करून त्याचा नोकरी तिथं त्याला लागली. पण त्याची सगळ्या गोष्टी होऊन त्याला 2 महिने झाले, तो अडचण होता, त्यांनी काय मेसेज केला नाही. पण नेमकी शनिवारी तिने 9 वाजून 20 मिनिटांनी मला मेसेज केला, गुरु फार अडचणी चालू आहेत, प्रत्येक गोष्ट काही होत नाही आहे, जे काय अपेक्षा आहे त्या काय पूर्ण होत नाही. पण त्यांनी 9 वाजून 20 मिनिटांनी मला मेसेज केला. मी 9 वाजून 36 मिनिटांनी तो मेसेज पाहिला आणि त्याला मेसेज टाकला की स्वामी करतील. अहो एवढाच मेसेज टाकला, काय म्हणलं, स्वामी करतील, स्वामी करतील. हा मेसेज टाकल्या टाकल्या त्याचा मला मेसेज आला, गुरु आत्ता 1 सेकंद झाला माझी ऑर्डर आली. का आला, त्याला मेल आला, ऑर्डर आली. आणि 2 महिन्यापासून अडकलेली ऑर्डर त्याच जागेवर जिथं तो आहे आत्ता त्याच जागेवर त्याची ऑर्डर आली आणि बदली पण तिथंच राहिली. म्हणजे काय केलं, त्या सेकंद, 1 सेकंद पण नाही, 9 वाजून 36 मिनिटांनी मेसेज टाकला, 9 वाजून 36 मिनिटांनी त्याला मला त्याचा रिप्लाय आला. हे कोण करतो, तर चिदंबर करतो. मुखातून बोलायचं काम आणि करायचं काम हे चिदंबराचं आहे. फक्त काय, आपलं हृदय साफ ठेवा. त्या मुलाची नीतिमत्ता चांगली आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे, तो चिदंबराचा पूर्णपणे भक्त आहे. आणि तो भक्त जर स्वामींवर अवलंबून आहे तर स्वामी त्याचं कल्याण करणार की नाही करणार? करणार. तुम्हाला मागच्याच आठवड्यात शनिवारचाच किस्सा, गागरेंचा तुमच्या समोरचाच किस्सा आहे की डिप्लोमा झालेली मुलगी 4 लाख डिग्री झालेल्या लोकांना पाजून नोकऱ्या नाही, काय नाही, डिग्री झालेल्या इंजिनियर झालेल्या लोकांना अजून नोकऱ्या नाही. पण डिप्लोमा झालेली मुलगी लगेच काय तिला कॅम्पस इंटरव्ह्यूत नोकरी लागती, 4 लाखाचं पॅकेज मिळतं. जर तुम्ही चिदंबरावर विश्वास ठेवला असेल तर सगळं काही होतं. स्वामींवर विश्वास नसेल आणि स्वामी तुम्ही असं का केलं आणि स्वामी तुम्ही असं करू का शकता हे जर तुमच्या मनात आलं तर तुमचं कोणतंही कार्य स्वामी पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे स्वामींवर विसंबून राहा, चिदंबर नामस्मरण करा, चिदंबर पारायण करा. या 30 दिवसामध्ये प्रत्येक घरामध्ये पारायण झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? पारायण झालंच पाहिजे. जे स्वामींचे खरे भक्त आहे त्याच्या घरामध्ये पारायणच झालं पाहिजे. कारण का की पारायण करताना स्वतः स्वामी आपल्या घरातून उभे राहतात. काय होतात? घरातून उभे राहतात. मग श्रावण महिना, त्यात शंकराचा महिना, पवित्र महिना, आणि त्याच्यामध्ये जर आपल्या घरात स्वतः स्वामी उभे राहिले तर कुठं काय कोणाला सांगायची गरज आहे का? नाही. माझ्या बायको कितीतरी दिवसापासून एक अध्याय वाचते, रोज रोज नित्यनेमाने एक अध्याय वाचते. आणि बरोबर त्या अध्यायामध्ये, बरोबर त्या दिवशी काल रविवारचा अध्याय होता कालचाच, तर पांडुरंग रूपात येतात ना की एका भक्ताला सांगतात की मीच स्वतः, जो पांडुरंगाचा भक्त असतो, की मी स्वतः मुरगोड ग्रामी मी मुरगोड ग्रामी मी कार्य केलंय, तू माझ्या दर्शनाला कुठे मुरगोडले आहे. म्हणजे काय, पांडुरंग स्वतः सांगतात आहे काय भक्ताला, तू कुठे आहे? मुरगोडले आहे. आणि मग तिची ती मनाची हुरहुर चालली होती, 3-4 दिवसापासून माझ्या मागं लागली होती, तू मला घेऊन ताराबादला चल, कारण का की पांडुरंग त्या दिवशी तिचे पाऊल उमटले, रविवारी पाऊल उमटायचा कार्यक्रम आहे ना, तू घेऊन चल. मी म्हणायचं जा जा, तुला गाडी देतो, हे करतो. पण त्या दिवशी ते आल्यानंतर मी लगेच म्हणलं चला. पण तिला म्हटल्यानंतर तिला म्हणलं तू बघ आईला विचार, तुझ्या मैत्रिणीला विचार, आले चांगली गोष्ट, नाही आले तर मी येतो. बरोबर तिच्या सगळ्या गोष्टी झाल्या, आई आली, मैत्रीण आली, तर मग ते त्यांचे जाऊन दर्शन घेऊन आले. माझं दर्शन नाही झालं, त्यांचं दर्शन झालं, पाऊल खुणा बघितल्या. म्हणजे काय, अध्यात आलेली गोष्ट बरोबर स्वामींनी पूर्ण करून दिली. तुमच्या मनातून असलेली गोष्ट बरोबर भगवंत पूर्ण करतो. त्याच्यामुळं प्रत्येकाने एकच गोष्ट लक्षात ठेवा, काहीही करा पण मनापासून करा. जेवढा देव करता येईल तेवढा करा. मी कोणत्याही माणसाला म्हणत नाही लोकांसारखं की एवढाच केलं पाहिजे आणि तेवढंच केलं पाहिजे आणि दाखवायसाठी करा. कोणालाही दाखवू नका. तुमच्या तुमच्या मनाला स्वतःला कळायला पाहिजे की मी करतोय हे तुमच्या या मनापासून या मनाला सुद्धा कळायला नाही पाहिजे. तुम्ही जप करताय ते जप इकडून या कानाचं या कानाला सुद्धा ऐकू आला नाही पाहिजे, इतका सायलेंट जप झाला पाहिजे. प्रदक्षिणा मारताना इतक्या हळू मारा की आपण प्रेग्नंट बाई कशी असती, तिला चालावं कसं लागतं, उदाहरण आहे बरं का हे, सत्य उदाहरण आहे. तसंच प्रदक्षिणा मारल्या पाहिजे, नाही तर इथं अशी काय प्रदक्षिणा धपाक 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 असा आवाज येतो जसा काही फरशी फोडतात का काय एखाद्याची. आणि जर तुमच्या पायाचा जर आवाज प्रदक्षिणा मारताना येत असेल तर ती प्रदक्षिणा तुमची पूर्ण होत नाही. म्हणजे आता विचार करा आपण काय केलंय इतक्या दिवसात, काहीच नाही केलं, आपण नुसतं पळत होतो. पळू नका, पळायला हे बघा लक्षात ठेवा, ससा कासवाच्या रेसमध्ये शेवटी कासवच जिंकतंय. त्याच्यामुळे आयुष्यात कासव व्हा, ससा होऊ नका. कर रवी, बरोबर की नाही? लय पळायचं नाही, जागेवर थांबायचं, हळून जाय म्हण तुला किती पुढं पळायचं पळ. त्याला माहिती आहे पळून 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 तुला चिदंबराकडे जायचे, कुठं दुसरीकडे जायचं नाही. त्याच्यामुळं लय पळू नका, पळून काही उपयोग नाही. लय पळाले पळाले तर शेवटच्या मिनिटामध्ये तुम्हाला पडावंच लागतंय, मग कासव हळूच जातोय पुढं निघून. त्याच्यामुळं आयुष्यामध्ये कासव व्हा, मुंगी होऊन साखर खा, हत्ती होऊ नका. मुंगी होऊन प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्हाला हळूहळू कळल. मुंगीच व्हायचं आयुष्यामध्ये, कळालंच नाही पाहिजे किती साखर खाती. कळतं मुंगी किती साखर खाती, हत्ती किती खातो कळतो की नाही? पण मुंगी कधी कळते का किती खाल्लंय? कधीच कळत नाही. त्याच्यामुळं आयुष्यामध्ये मुंगी होऊन साखर खा. त्याच्यामुळं प्रत्येकाने एक गोष्ट करा की ह्या 30 दिवसामध्ये जितका जास्त जप स्वामींच्या चरणी अर्पण करता येईल तेवढं करा. आणि चिदंबर चरणी प्रार्थना करूया की प्रत्येकाच्या घरामध्ये इष्टदेवता आपले चिदंबर स्वामींचं एक एक पारायण होईल आणि ते पारायण संपन्न झाल्यानंतर मला प्रत्येकाने फोटो टाका. जय चिदंबर.